तर आमचे नवनिर्वाचित खासदार साहेब डॉक्टर हेमंतजी विष्णू सवरा आम्हाला मिळालेले
मग मुख्य जे मूर्त्या होत्या त्या जयपूरला
अच्छा, त्या गेल्या म्हणजे त्यांनी नेल्या की ते उद्ध्वस्त करतो म्हणून आपलंच आपल्याच त्यांनी नेलं,
आता ज्या मूर्ती नाही, आता आपल्याला त्यांना हा, आता म्हणजे असं काय होतं की औरंगजेबाकडे काही जे राजपूत सरदार होते त्यांना समजलं की आता वृंदावनात आक्रमण होते, त्यांनी अगोदरच बातमी पाठवली आणि ते यायच्या आतच मुख्य मूर्त्या होत्या त्या सगळ्या घेऊन गेल्या,
ते उद्ध्वस्त करताय. हॅलो, म्हणजे सेफ जागे.
हा, जयपूरला घेऊन गेल्या राजवाड्यात. आणि मग नंतर आता तिथल्या ज्या मूर्ती आहेत त्या प्रतिमूर्ती आहेत. मुख्य ज्या मन विग्रह आहेत ते जयपूरमध्ये राजांच्या राजवाड्यामध्ये, त्याच्या आसपास सगळे राधा दामोदर आहे, मदन, ते सात मजली मंदिर आहे ना, त्या मंदिरावरचे जे दिवे आहेत ना ते औरंगजेबाला त्याच्यावर
अच्छा अच्छा, अच्छा.
म्हणून त्यांनी ते मंदिर तोडलं की माझ्यापेक्षाही प्रचंड भव्य दिव्य आहे,
तुमचं हरे कृष्ण.
ते मंदिर तोडलं असं झालं. तोडलं आणि निर्माण झालीच पंधराव्या शतकात.
अतिशय पवित्र उत्साहवर्धक असा दिवस, तुमच्या आमच्या सगळ्यांचे लाडके आपले श्रीकृष्ण बाळकृष्ण ज्याची गोकुळाष्टमी आज आहे आणि Galtare या गावी इस्कॉनचं इंटरनॅशनल असं सेंटर आहे. इथे माझं गावसुद्धा आहे आणि गोकुळाष्टमी असल्यामुळे नित्यनेमाने मी दर्शन इथे घेण्याचा योग येत असतो आणि आपण बघतो इथे प्रचंड संख्येने भाविक इथे येऊन दर्शन घेत आहेत आणि एका अर्थाने खूप चांगल्या वातावरणात चांगलं खूप छान मूर्ती मंदिर आहे, आध्यात्मिक वातावरण आहे आणि या सेंटरच्या मार्फत खूप चांगले उपक्रम हे केले जातात. आमचा एक थोडासा हातभार असतो. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त सत्संग या सेंटरमार्फत होईल, आमचे थोडं कॉन्ट्रीब्युशन असेल आणि समाज एक चांगल्या भावनेने, चांगल्या विचाराने प्रेरित होऊन एक सज्जन शक्ती या निमित्ताने निर्माण होईल. सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि साहेब, तुम्हाला पण आमच्याकडून पुढील वाटचालीसाठी आणि तुम्ही नवनिर्वाचित खासदार आमच्या अ, विकासासाठी उभे आहेत, तर तुम्हाला सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
त्यांना भेटायचं होतं.